गौतम बुद्धांच्या मृत्यूनंतर लगेचच म्हणजे इसवी सन पूर्व 483 साली बौद्ध धर्माची पहिली धर्म परिषद भरवण्यात आली. गौतम बुद्धांच्या तत्वांना आणि त्यांच्या शिकवणींना लिखित दस्तावेजामध्ये रूपांतरित करण्यात आलं. सूतपीठक आणि विनयपीठक. सूतपीठकात गौतम बुद्धांच्या शिकवणींचा समावेश करण्यात आला, तर विनयपीठकामध्ये बौद्ध धर्मातील नियम होते. मागील भागात आपण बघितलं होतं, या नियमांमुळेच संघात दोन गट निर्माण झाले होते. हळूहळू या दोन्ही गटांमधील मतभेदही वाढत गेले. त्यांच्या मतभेदांना दूर करण्यासाठीच 100 वर्षानंतर म्हणजे इसवी सन पूर्व 383मध्ये बौद्ध धर्माची दुसरी परिषद भरवण्यात आली. विनयपिटकात नवीन नियमांचा समावेश केला जावा की नाही यावरून दोन्ही गट दुसऱ्या बौद्ध परिषदेमध्ये अमोरासमोर आले. विनयपिटकात नवीन कोणताही नियम वाढवण्यात येऊ नये या मताचे बहुसंख्य लोक होते. या लोकांना महासंघिका म्हटलं गेलं. या उलट काहींना विनयपिटकामध्ये नवीन नियमांचा समावेश व्हावा असं वाटत होतं. अशा मताचे लोक अल्पसंख्याक होते. यांना स्थावीरवादी म्हटलं गेलं. दुसऱ्या बौद्ध परिषदेनंतर संघाचे विभाजन झाले, स्थावीरवादी आणि महासंघिका. यानंतर इसवी सन पूर्व 250मध्ये तिसरी बौद्ध परिषद भरवण्यात आली. या परिषदेत अभिधम्म पीठकाची रचना करण्यात आली. सूतपिटकामधील शिकवणींना योग्य पद्धतीने वर्गीकृत करण्यात आलं. त्यांचा योग्य अर्थ अभिधम्म पीठकामध्ये देण्यात आलेला आहे. स्थावीरवादी गटाने अभिधम्म पीठकाची रचना करण्यात पुढाकार घेतला होता, तर महासंघिका गटाने अभिधम्म पीठकाला मानण्यास विरोध केला. अभिधम्म पीठक ही बौद्ध धर्माची अधिकृत रचना नसल्याचे महासंघिकांचे मत होते. स्थावीरवाद्यांनी अभिधम्म पीठकाची रचना करताना बुद्धांच्या प्रवचनातील दोन शब्दांचा वापर केला होता, पुग्दल आणि सत्वा. पुग्दल म्हणजे व्यक्ती आणि सत्वा म्हणजे लिव्हिंग बीइंग. आता या दोन शब्दांच्या वापरामुळे स्थावीरवाद्यामध्ये मतभेद सुरू झाले. गौतम बुद्धांचे अनुयायी वेगवेगळ्या स्तरातील होते. सामान्य लोकांपासून बुद्धिजीवी लोकांपर्यंत सर्वांचा बुद्धांच्या अनुयायांमध्ये समावेश होता. यामुळे बऱ्याच वेळा बुद्धांचे ज्ञान सर्वांना समजण्यासाठी या शब्दांचा वापर केला जायचा. पण या स्पष्टीकरणावर सर्व स्थावीरवादी संतुष्ट नव्हते. यामुळे स्थावीरवादी दोन गटामध्ये विभागले गेले, पुग्दलवादी आणि दुसरा गट म्हणजे सर्वस्तिवादी. आता यानंतर सर्वस्तिवादात पुन्हा फूट पडली. यातूनच नवीन एक विभाजीवाद वर्ग निर्माण झाला. या भागात आता आपण या तिन्ही वर्गांच्या विचारसरणीला समजावून घेऊया. सुरुवातीला सर्वस्तिवाद. प्रत्येक मनुष्य हा 5 स्कंदापासून तयार झालेला आहे असे प्राथमिक ज्ञान बौद्ध धर्मात देण्यात आलेले आहे. Body, emotions, perceptions, mental activity आणि कॉन्शियसनेस या 5 स्कंदांना धर्म म्हणून संबोधलं जातं. हे धर्म तिन्ही काळात म्हणजे वर्तमान, भूत आणि भविष्य काळात अस्तित्वात असतात. Body, emotions, perceptions, mental activity आणि कॉन्शियसनेस हे तुमच्यासोबत होते, आता सध्यासुद्धा सोबत आहेत आणि पुढेही सोबत असतील. पण हे सर्व धर्म वेळोवेळी बदलत राहतात. जर यामधल्या एखाद्या स्कंदाचा विचार केला तर याचे स्पष्टीकरण तुम्हाला समजेल.
आपण शरीराचा विचार करूया. तुमचे शरीर तुमच्या जन्माच्या वेळीही होते, आत्तासुद्धा आहे आणि तुमच्या मृत्यूनंतरसुद्धा असेल. मृत्यूनंतर शरीराचा अंत होत नाही, लहान कणांच्या स्वरूपात त्याचे अस्तित्व शिल्लक राहते. आपले शरीर फक्त एका स्थितीमधून दुसऱ्या स्थितीत रूपांतरित होते. तर अशा प्रकारची विचारसरणी सर्वस्तिवाद्यांची होती. आता विभाजवाद्यांचे विचार समजून घेऊया. यांची विचारसरणी ही काही अंशी सर्वस्तिवाद्यांप्रमाणेच होती, पण यांच्या मते सर्वच स्कंद तिन्ही काळात अस्तित्वात नसतात. फक्त काही स्कंद हे भूत, वर्तमान आणि भविष्य या तिन्ही काळात अस्तित्वात असतात. यांनी या स्कंदांना तिन्ही काळात अस्तित्वात असण्यावरून विभाजित केलेलं आहे. यांनी केलेल्या या विभाजनामुळेच यांना विभाजवादी म्हटलं गेलं. तर आतापर्यंत आपण विभाजवाद्यांची विचारसरणी जाणून घेतली. यानंतर पुद्गलवादी. आपण सर्वस्तिवादामध्ये बघितलं होतं की प्रत्येक मनुष्य पाच स्कंदापासून तयार होतो, पण पुद्गलवाद्यांमध्ये सांगितलं आहे आध्यात्मिक मार्गाने प्रत्येक व्यक्ती या स्कंदांना बाजूला करू शकतो, की प्रत्येक मनुष्याला एक विशिष्ट ओळख प्राप्त असते. त्या व्यक्तीचा या पाच स्कंदासोबत कोणताही संबंध नसतो. पुद्गलवाद्यांमध्ये या पाच स्कंदांना न्यून स्थान देण्यात आलेलं आहे. या वर्गात यांचे विचार पुद्गलवर आधारलेले आहेत, म्हणजे यांची विचारसरणी प्रत्येक व्यक्तिमत्वावर आधारलेली आहे. यालाच पर्सनलायझेशन सुद्धा म्हटलं जातं. या पुद्गलवादाला वत्सपुत्राने मांडलं होतं. यामुळेच पुद्गलवाद मानणाऱ्यांना वत्सीपुत्रियास म्हटलं जातं. पुढे जाऊन पुद्गलवाद्यांचे विभाजन होऊन चार वर्ग निर्माण झाले: समित्रिया, धर्मोत्रिया, भद्रानिया आणि संगारिका. यानंतर विभाज्यवाद आणि सर्वस्तिवाद यांनी मिळून दोन वर्ग निर्माण झाले. यामध्ये होते हिमवता आणि महिसासक. यातल्या महिसासक यांच्या अंतर्गत सुद्धा एक नवीन वर्ग निर्माण झाला, धर्मगुप्त. याशिवाय सर्वस्तिवादात मूळ तीन वर्ग निर्माण झाले होते: सौतांत्रिक, मूळ सर्वस्तिवाद आणि वैभाषिका. आतापर्यंत जे वर्गीकरण बघितलं ते होतं स्थावीरवादी गटाचं. आता महासंघिका यांचे विभाजन होते गोकुलिका, कैतिका आणि एकविवारिका. पुढे गोकुलिकाचे सुद्धा विभाजन झाले. यामध्ये बहुसूत्रिया आणि प्रज्ञापतिवादा. यानंतर कैतिकामध्ये आपारसैला आणि उत्तरसैला. यानंतर एकविवारिकामध्ये लोकोत्तरवाद. लोकोत्तर हे शून्यवादाचे तत्त्वज्ञान आहे. महान तत्त्वज्ञानांच्या मते हे सर्व महासंघिकाचे वर्ग शून्यवादावरच आधारलेले आहेत. आता लोकोत्तरवाद आणि शून्यवादाच्या तत्त्वज्ञानाला समजून घेऊया. पुद्गलवाद हे या स्कंदावर अवलंबून आहे, याला स्वतःचे अस्तित्व नाही. यामुळे या ठिकाणी पुद्गलश्रुता ही कन्सेप्ट समोर येते. या स्कंदांना सुद्धा कोणतेही स्वतंत्र अस्तित्व नसते. हे स्कंद सुद्धा बऱ्याच बाबींवर अवलंबून असतात, जे वेळोवेळी बदलत राहतात आणि हे धर्म स्वतंत्र अस्तित्व दाखवत नाहीत. यामुळे या ठिकाणी आपल्याला धर्मशून्य ही कन्सेप्ट पाहायला मिळते. लोकोत्तरवादात आपल्याला पुद्गलशून्य आणि धर्मशून्य या संज्ञा पाहायला मिळतात. आतापर्यंत आपण संघात बरेच वर्गीकरण झालं हे पाहिलं. यामधल्या काही वर्गीकृत गटांचा उल्लेख कथावृत्तू या ग्रंथात झालेला आहे. या ग्रंथाची रचना मोगलीपुत तिस्सा यांनी केली होती.
तुम्हाला लक्षात आलेलं असेल, जितके जास्त वर्ग तितके जास्त मतभेद. आणि याच मतभेदांना दूर करण्याच्या हेतूने उत्तर काळातील पहिल्या शतकात चौथ्या बुद्ध परिषदेचे आयोजन केले गेले. आता या परिषदेच्या आधी बौद्ध धर्मात बरेच वर्ग निर्माण झाले होते. यामुळे या चौथ्या धर्म परिषदेत या सर्वांनी हजेरी लावली असता गोंधळ पाहायला मिळाला. या गोंधळातच एक उठला. त्यांनी सर्वांना एक प्रश्न विचारला, उपस्थित लोकांपैकी किती असे मानतात की गौतम बुद्ध देव होते? यावर बऱ्याच लोकांनी हात वर केला. आता जे लोक गौतम बुद्धांना देव मानत होते त्यांना महायानी म्हटलं गेलं आणि जे लोक गौतम बुद्धांना देव न मानता एका मार्गदर्शकाप्रमाणे मानत होते त्यांना हीनयानी म्हटलं गेलं. म्हणजे या बौद्ध परिषदेत बौद्ध धर्माचे दोन मुख्य भाग पडले, महायान आणि हीनयान. संघातील महासंघिकांनी महायानाला पाठिंबा दिला, तर स्थावीरवादी गटाने हीनयानाला समर्थन दिलं. हीनयान म्हणजे लहान वाहन, पण हे नाव स्थावीरवाद्यांच्या पचनी पडत नव्हतं. यामुळे यांनी स्वतःला थेरावादी म्हणून घेण्यास सुरुवात केली. थेरावादी म्हणजे जुन्या विचारांचे लोक. बौद्ध धर्माच्या ज्या जुन्या शिकवणी आहेत, बौद्ध धर्माची जी जुनी तत्त्वे आहेत, यामध्ये कोणताही बदल केला जाऊ नये असे मत या थेरावाद्यांचे होते. तर महासंघिकांचे म्हणणे होते की बौद्ध धर्माच्या मूळ शिकवणींना धक्का न लावता इतर नवीन शिकवणींचा समावेश करण्यात यावा. परीक्षेत यावर तुम्हाला प्रश्न येतील. यामध्ये हीनयान आणि महायान यांच्या उपवर्गांना विचारलं जाईल. आता यावर तुम्हाला प्रश्न पडला असेल की इतक्या साऱ्या वर्गांना लक्षात कसं ठेवायचं? मग आता तुम्ही एक काम करा, महासंघिकामधल्या वर्गांना फक्त लक्षात ठेवा. म्हणजे इतर वर्गातील प्रश्न आला तर महासंघिकामधील वर्ग नसेल तर तो हीनयानमधील असेल. आता आपण या महासंघिकामधल्या वर्गांना लक्षात ठेवण्यासाठी एक स्टोरी तयार करूया. गोकुळ नावाचे गाव होते. त्या गावात प्रजना नावाची म्हातारी होती. तिच्या सुनेचे नाव कैतिका होते. तिला दोन मुली होत्या, अपरा आणि उत्तरा. या दोन मुली एकसारख्या होत्या. या दोघींमध्ये काहीच फरक नव्हता. म्हणजे यांच्यातला फरक शून्य होता. शून्य म्हणजे लोकोत्तरवाद. आतापर्यंत आपण बौद्ध धर्मात जी फूट पडली होती म्हणजेच हीनयान आणि महायान यांच्याबद्दल माहिती घेतली. I hope हा व्हिडिओ आपल्यासाठी इन्फॉर्मेटिव्ह असेल. प्राचीन भारताच्या इतिहासातील अशीच माहिती मिळवण्यासाठी बुक्स तावा प्लेलिस्टला फॉलो करा. Thank you for watching and supporting Books Tawa.